अनेक कर्मचाऱ्यांनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्राचा घेतला लाभ. जिल्ह्यात दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्र पडताळणीचे वाढले प्रमाण. पूजा खेडकर यांच्या निमित्ताने बनावट दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरण ऐरणीवर आले आहे. अशातच BULDHANA जिल्ह्यातून शासकीय निमशासकीय नोकरीसाठी देण्यात आलेल्या दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणीचा लोंढा वाढताना दिसत आहे. 1 जानेवारी ते 15 ऑगस्टपर्यंतच्या 7.5 महिन्याच्या कालावधीमध्ये दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणीसाठी तब्बल 165 कर्मचाऱ्यांचे अर्ज प्राप्त झाले असल्याची धक्कादायक माहिती हाती आली आहे. त्यापैकी 98 प्रमाणपत्राची पडताळणी झाली असून 67 प्रमाणपत्र प्रलंबित आहेत. त्यामुळे बहुतांश अधिकारी कर्मचाऱ्यांनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र मिळवल्याची शक्यता नाकारता येत नसल्याने या संपूर्ण प्रकरणाची पडताळणी ही राज्यस्तरीय समितीच्या माध्यमातून होणे अत्यंत गरजेचे झाले आहे.
पूजा खेडकर यांच्या प्रकरणापासून हे एक प्राथमिक स्वरूपात एक प्रकरण देशामध्ये बाहेर आलं आणि यावरून म्हणजे किती दिव्यांग प्रमाणपत्र त्या मुलींनी किती घेतलेले आहेत आणि तुम्ही जी काही आकडेवारी सांगत आहात की 165 प्रकरण फेरतपासणीसाठी आले, म्हणजेच संबंधित विभाग प्रमुखांना त्या व्यक्तीवर संशय आला की हा अपंग नाहीये, हा कुठलाही दिव्यांग नाहीये, म्हणून या व्यक्तीची फेर तपासणी करावी. यासाठी त्यांनी ज्या ऑफिसने त्यांना प्रमाणपत्र दिलं त्याच कार्यालयाकडे त्यांनी फेर तपासणीसाठी पाठवले. त्यापैकी 98 हे फेर तपासणी झालेली आहे. मला हे म्हणायचं आहे की अशा वेळेस जर ज्या व्यक्तीने परीक्षा पास केली किंवा ज्यांनी सर्टिफिकेट दिली हा व्यक्ती पास झाला, त्याच व्यक्तीकडे हे प्रमाणपत्र फेर तपासणीसाठी न पाठवता त्यांनी विभागीय स्तरावर, राज्य स्तरावर ते पाठवावं, जेणेकरून दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. म्हणजे खरंच जर ते आहे, कारण याच्यामुळं अनेक बेरोजगार युवकावर, अनेक बेरोजगार युवतीवर ज्यांनी रातभर दिवस लायब्ररीमध्ये लोअर टी शर्टवर दाढ्या वाढून अभ्यास केलेला आहे आणि अशा युवकावर हे लोक पैशावाले लोक बोगस सर्टिफिकेट घेतात, बोगस सर्टिफिकेट घेऊन हे अशा गोरगरिबांना अन्याय करतात. हा अन्याय होऊ नये म्हणून यांची सगळ्या जे काही प्रकरणं आहेत आणि अशा अनेक प्रकरणं हे समोर आले, अशा जिल्ह्यात जेवढे दिले आहेत या सगळ्यांची फेर तपासणी व्हावी आणि ही फेर तपासणी विभागीय स्तरावर आणि राज्य स्तरावर व्हावी.